प्रकारचे टॉप ब्रँड मेन्सवेअरसाठी भव्य दालन म्हणजेच त्रिमूर्ती कलेक्शन येवला. एक वेळ अवश्य भेट द्या. त्रिमूर्ती कलेक्शन, थिएटर रोड, येवला. नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता बातमी आहे येवल्याच्या ऐतिहासिक रंगोत्सवाची. येवल्यात आज रंगपंचमीला सकाळी सुरुवात झाली असून येवलेकरांना सह सर्व नाशिक जिल्ह्याला आता येवल्यातील सामन्यांची प्रतीक्षा राहिलेली आहे. सकाळच्या सुमारास येवल्यातील बच्चे कंपनी, बालगोपाळ, अबालवृद्ध यांनी एकमेकांना कोरडा रंग लावून रंगपंचमीच्या उत्सवाला सुरुवात केली आहे. मात्र खरी औपचारिकता व मजा येवल्यातील टिळक चौक व डी जे रोड येथे होणाऱ्या सामन्यांची आहे. या ठिकाणी अनेक वर्षांची परंपरा असून या ठिकाणी सामने होतात. मात्र यंदा पाणी टंचाईचं सावट असल्यामुळं कमी प्रमाणात का होईना रंगपंचमी ही उत्साहात साजरी केली जाणार आहे. या सर्वांचं थेट प्रक्षेपण आपण आपल्या एस के नाईन येवला न्यूजवर लाईव्ह करणार आहोत. ज्या प्रेक्षकांनी अद्याप एस के नाईन येवला न्यूजला सबस्क्राईब केलेलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करून घ्या. दरम्यान येवला शहरात ज्या रंगपंचमीला सुरुवात झालेली आहे त्यामध्ये डॉक्टर असोसिएशन असेल, good morning fourteen cricket club असेल, यांनी रंगपंच कोरडा रंग खेळून सर्व येवलेकरांना रंगपंचमीच्या शुभेच्छा दिल्या आहे. एस के नाईन येवला न्यूजसाठी सुदर्शन खिल्लारे, येवला.
या ठिकाणी पोलीस डिपार्टमेंटचे आमचे सर्व सहकारी आणि संपूर्ण येवले शहरातील व्यापारी.
रंगपंचमीच्या येवलेकरांना हार्दिक शुभेच्छा. हा सण उत्साहाने साजरा करा. एकच विनंती आहे, पाण्याची नासडी करू नका. जेवढी पाण्याची बचत होईल तेवढं लक्ष देऊन पाण्याची बचत करा. रंग वापरत असताना खराब कलर न वापरता चांगल्या क्वालिटीचे रंग वापरा आणि सगळ्यांनी आनंदाने आणि उत्साहाने हा सण साजरा करा. हॅपी होली. डॉक्टर असोसिएशनतर्फे रंगपंचमीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. आपण सगळ्या जणांनी रंगपंचमी खेळावी, पण पाण्याचा नाश करू नये, कारण आता सध्याची परिस्थिती जी आहे पाण्याची गंभीर आहे, ते आपल्या सगळ्यांना माहीत आहे. सगळ्यांनी कोरडा रंग खेळावा, आनंद घ्यावा. रंगाची क्वालिटी ही अत्यंत उत्कृष्ट असावी, कोरड्या रंगाची सुद्धा, जेणेकरून कोणाला अलर्जी होणार नाही याची काळजी घ्यावी. रंगपंचमीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
स्वातंत्र्य सम्रातील शूरसेनानी तात्या टोपे यांच्या जन्मभूमीतून खऱ्या अर्थानं गेल्या अनेक वर्षांचा इतिहास असलेल्या या रंगपंचमीचं औचित्य म्हणून या ठिकाणी गुड मॉर्निंग फोर्टी प्लसच्या वतीने दरवर्षी साध्या रंगांनी होळी साजरी केली जाते. यामध्ये मंडळाचे आमचे अध्यक्ष लक्ष्मणराव काकडे असतील, रेवांना काळे पाटील पाटील असतील आणि सर्व तमाम आमची सहकारी मंडळी या ठिकाणी हा रंगपंचमी उत्सव साजरा करीत असताना असतात. मी गुड मॉर्निंग फोर्टी प्लसच्या वतीनं तमाम येवलेकरांना या रंगपंचमीच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज ऐतिहासिक असा अ, रंगांचा दिवस, अ, रंगपंचमीचा दिवस आज साजरा होतोय आणि अ, येवल्याच्या ऐतिहासिक रंगपंचमीला आता खऱ्या अर्थानं सुरुवात झालेली आहे. अ, आपण पाहू शकतो माझ्या पाठीमागे अ, बालगोपाळ सगळे रंगपंचमीच्या रंगामध्ये न्हावून गेलेले आहेत. पाण्याची टंचाई असल्यामुळे सध्या ते कोरडा रंग खेळत आहे. मात्र सायंकाळच्या सुमारास येवला रंगपंचमी उत्सव समितीच्या वतीनं टिळक चौक या ठिकाणी पहिला सामना तीन वाजता आणि दुसरा सामना पा- पाच वाजता डीजे रोड या ठिकाणी आयोजित केलेला आहे. सर्वांचं या दोन्ही सामन्यांचं थेट प्रक्षेपण आपण एस के नाईन येवला न्यूजवर करणार आहोत. ज्या प्रेक्षकांनी अद्याप एस के नाईन येवला न्यूजला सबस्क्राईब केलेला नसेल त्यांनी त्वरित एस के नाईन येवला न्यूजला सबस्क्राईब करा. देश विदेशात कुठे असो, आपल्याला लाईव्ह रंगाचे सामने फक्त आपल्या एस के नाईन येवला न्यूजवर पाहायला मिळणार आहे. तेव्हा सर्वांनी एकदा सबस्क्राईब करा, या सामन्यांचा आनंद लुटा आणि पाहत राहा ताज्या अचूक निपक्ष बातम्यांसाठी एस के नाईन येवला न्यूज. धन्यवाद. मास्टर नितीन टेलर यांचे नितीन साडीज आणि पैठणी घेऊन आले आहे नवीन दालन. फॅन्सी साडी, डिझायनर साडी, बनारसी शालू, येवला पैठणी, दुल्हन साडी, घागरा आणि लग्न बस्त्याची खास व्यवस्था. ठिकाण बुरुड गल्ली, दर्डे कॉम्प्लेक्स शेजारी, येवला. मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, नऊशे सोळा हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.